नवी मुंबईतील शहाबाज गावात बेकायदेशीर राहणाऱ्या 8 बांगलादेशी नागरिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये 5 महिला आणि 3 पुरुषांचा समावेश आहे. ही कारवाई अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने केली आहे. पायल कुटुस मलिक, रुबी काशम अली बेगम, कनिका बाबू शेख, राणी शब्बीर मुल्ला, हलीमा सलीम शेख, मोनिरुल सिद्दीकी शेख, सलीम कुका शेख, मासूद राजू राणा अशी यातील आरोपींची नावे असून सर्वच बांगलादेशचे नागरिक आहेत. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पृथ्वीराज घोरपडे यांना शहाबाज गावातील सागर रेसिडेन्सी इमारतीतील 403 क्रमांकाच्या सदनिकेत काही बांगलादेशी नागरिक बेकायदेशीर राहत असल्याची माहिती मिळाली होती. ही माहिती मिळताच आधी सदर माहितीची शहानिशा करण्यात आली. त्यानंतर माहितीमध्ये तथ्य आढळून आल्यानंतर या ठिकाणी छापा टाकण्यात आला. या छाप्यामध्ये 3 पुरुष आणि 6 महिला आढळून आल्या. त्यांच्याकडे भारतीय नागरिकत्वाबाबत कोणताही पुरावा अगर कागदपत्रे आढळून आले नाहीत, त्यामुळे त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या विरोधात भारतीय पारपत्र, विदेशी नागरिक अधिनियम आदी कलमान्वये 5 महिला आणि 3 पुरुषांवर NRI police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त अजून एक बांगलादेशी नासरीन सिद्दीकी अख्तर या नावाची महिला या समूहामध्ये आढळून आली होती. मात्र तिच्याकडे पारपत्र आणि वैद्यकीय उपचारार्थ देण्यात आलेला वैध व्हिसा आढळून आला, त्यामुळे तिला सोडून देण्यात आले, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक पृथ्वीराज घोरपडे यांनी दिली आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.